नमस्कार, माझं नाव डॉक्टर भाग्यश्री शिवानंद स्वामी. माझं शिक्षण M B B S D G O झालेलं आहे. आमचं हॉस्पिटल भाग्यश्री हॉस्पिटल मॅटर्निटी आणि नर्सिंग होम, मनीषा नगर, उजनी कॉलनी रोड, पंढरपूर येथे असून मागील एक वर्षापासून आम्ही नॉर्मल डिलिव्हरी, सिझरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, महिलांचे मासिक पाळीचे आजार आणि अ, दुर्बिणीद्वारे उपचार करत आहोत. महिलांचे उत्तम आरोग्य हेच आमच्या हॉस्पिटलचे उद्दिष्ट आहे. स्वस्थ माता आणि स्वस्थ बालक हेच आमचे ध्येय आहे. आमच्या हॉस्पिटलच्या वैशिष्ट्याबद्दल सांगायला गेलं तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये सुसंवाद साधून शंकांचे निरसन केले जाते व योग्य ती उपचार पद्धती आणि त्यावरील खर्च यांच्याबद्दल योग्य ते मार्गदर्शन केले जाते. उपचारादरम्यान डॉक्टर चोवीस तास पेशंटची काळजी घेतात. सुसज्ज व अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर असल्यामुळे आमच्या हॉस्पिटलमधील सर्व शस्त्रक्रिया ह्या सहज पद्धतीने आणि यशस्वीरित्या पार पाडल्या जातात. हॉस्पिटलमध्ये स्वच्छतेबद्दल काटेकोरपणा ठेवला जातो, त्यामुळे पेशंटला हॉस्पिटलमध्ये नसून स्वतःच्या घरीच असल्यासारखे वाटते. हॉस्पिटल हे बसस्टँडपासून आणि मेन रेल्वे स्थानकापासून जवळच असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये पोहोचणे हे सहजपणे शक्य होते. पुढील काळामध्ये भाग्यश्री हॉस्पिटलच्या सर्व सेवेंचा लाभ ह्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्यात यावा ह्यासाठी आम्ही अथक परिश्रम घेत आहोत.
हॉस्पिटलमधील ह्या सर्व सुविधा तुमच्या सर्वांच्या खिशाला परवडणाऱ्या असल्यामुळे भाग्यश्री हॉस्पिटलला नक्कीच भेट द्या. आम्ही तुमचे सहर्ष स्वागत करू.
नमस्कार, मी प्रीती दीपेश नरे. मी डिलिव्हरीसाठी भाग्यश्री हॉस्पिटलला आले होते. माझी डिलिव्हरी याच हॉस्पिटलला झाली. माझं गाव पटवर्धन कुरवडी, पण मी पंढरपुरात भाग्यश्री हॉस्पिटलसाठी मध्ये आले कारण मॅडमची असलेली बेस्ट ट्रीटमेंट आणि हॉस्पिटल व्यवस्थित आहे म्हणून. मी इथला असलेला स्टाफ, मावशींचं नेचर, मॅडमचं असलेलं नेचर आणि बाकी सगळ्या गोष्टी सगळं काही व्यवस्थित असतं आणि मेडिकलची पण ट्रीटमेंट व्यवस्थित, मेडिकलसुद्धा व्यवस्थित दिलं जातं इथं. मॅडम प्रत्येक वेळेस मोठ्या बहिणीसारखी केअर करतात. त्या प्रत्येक गोष्ट समजून सांगतात. असं वाटत नाही की त्या मॅडम आहेत किंवा डॉक्टर आहेत, असं काही नाही. घरचं असल्या घरचं रिलेशन जसं असतं आपल्या बहिणीचं, मोठ्या बहिणीसारखं, तसं त्या बेस्ट ट्रीटमेंट करतात. माझी डिलिव्हरी इथे झाली आणि मॅडमनी खूप केअर घेतली. बाकी सगळं व्यवस्थित असून मला डिस्चार्ज झाला त्यावेळेस असं वाटत नव्हतं की मी हॉस्पिटलमध्ये होते चार पाच दिवस किंवा आणि मी जाताना असं वाटत नव्हतं की मी घरी चालली आहे. आता एका घरातून दुसरी दुसऱ्या घरात जाते असं वाटत होतं. हॉस्पिटलचं बिहेवियर असं कुठलंच नव्हतं. नेचर पण खूप श शांत व्यवस्थित आहे इथं. क्लीननेस खूप आहे. मावशी पण खूप छान आहेत, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित अशी मला बेस्ट ट्रीटमेंट मिळाली. मॅडमसाठी दोन शब्द बोलते. Stars are million in the sky but moon is one. There are many madam and doctors in the world but Bhagyashree madam is one. Thank you.
नमस्कार, मी मिनल शीतल कवानी. मी पंढरपूर इसबावीत राहते. मा मी आत्ता दी एक वर्षापूर्वी प्रेग्नंट राहिलेले. मला चाळीस वर्षाची आहे. मला कॉम्प्लिकेशन्स आलेले प्रेग्नन्सीमध्ये. मी भाग्यश्री मॅडमला भेटायला आलेले. त्यांनी मला छानपैकी सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हा प्रेग्नन्सी राहू द्या, आपण छान ट्रीटमेंट करून प्रॉपरली हे करूया. मी त्यांचं नेहमी कन्सल्ट करत आले. त्यांनी प्रत्येक मिनटा प्रत्येक याला पिरियडला मला फोन करून, कॉल करून की क कसं काय आहे, काय नाही, काय प्रॉब्लेम येत आहेत का, काय कॉम्प्लिकेशन्स आहेत का, काही त्रास होतो आहे का, सारखे फोन करून विचारायचे. आणि इकडचा स्टाफ पण खूप छान आहे. मॅडम खूप छान आहे, बोलायला पण छान आहेत आणि कोऑपरेटिव्ह खूप आहेत. मेडिकल ट्रीटमेंट मेडिकल पण इकडचं कोऑपरेटिव्ह आहे. काही अडचण आली तर ते कोऑपरेट करतात.